पुणे शहरात आज सामाजिक कार्यकर्ते विशंभर चौधरी, कायदेतज्ज्ञ असीम सरोदे आणि ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle यांच्या निर्भय बनो सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle यांचे भाषण होते. मात्र या सभेला उधळून लावू असा इशारा भाजपने दिला होता. अशात कार्यक्रमासाठी जात असताना Nikhil Wagle यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. यामध्ये गाडीवर शाईफेक करत काचा फोडण्यात आल्या. यामुळे पुणे शहरात एकच गोंधळ उडाला. पोलीस प्रशासनाने परिस्थिती आटोक्यात आणली असून Nikhil Wagle हे सभेच्या ठिकाणी पोहोचले आहेत. भाजप वतीने सदर सभा उधळून लावण्याचा इशारा यापूर्वीच देण्यात आला होता. Nikhil Wagle यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल विधान केले होते. त्या विधानाच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्ते हे Nikhil Wagle यांच्या विरोधात आक्रमक झाले. यातूनच त्यांच्यावर पुण्यात दगडफेक करून त्यांच्या गाडींची तोडफोड करण्यात आली व शाईफेक करण्यात आली, अशी बातमी समोर येत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.